नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे रवा उत्तप्पा. एकदम झटपट असं आपण रवा उत्तप्पा बनवणार आहोत. तर सुरुवातीलाच पाहू शकता खूप छान असे उत्तप्पे झाले. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रवा उत्तप्पा बनवण्यासाठी मी ते बारीक रवा घेतला आहे. तर इथे मी दोन वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये खायचा सोडा घेतला मी अर्धा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये दही टाकायचे. तर आधी सोडा आणि रवा एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये दही टाकायचे. मी तर अर्धी वाटी दही घेतलं. त्यानंतर याच्यात चवीप्रमाणे लगेच मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व एकत्र मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे परत. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं आहे. त्यानंतर आता दहा मिनटं आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे. झाकण ठेवून आता असंच ठेवू दहा मिनटं. रवा भिजतोय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे, ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापायला ठेवली. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण आधी कांदा परतून घेऊ. जास्त परतून नाही घ्यायचं आपल्याला, हलकंसे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला लगेच टोमॅटो टाकायचं आहे. तर आता याच्यामध्येच लगेच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. याच्यामध्ये थोडेसे मी डाळ्या टाकते. आपण जे चिवड्याला वापरतो तो त्या डाळ्या वापरते मी याच्यामध्ये. चटणीला छान चव येते. याच्या जागी तुम्ही शेंगदाणे टाकले तर चालतील. कमी गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. परतत असताना त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता डाळ चटणीमध्ये टाकला खूप छान चव लागते, त्याच्यामुळे थोडासा कढीपत्ता दळताना टाकायचा आहे आणि लसूण टाकायचा आहे थोडासा. तर आपलं आता हे चटणीसाठी परतून झालं. आता हे थंड होईपर्यंत असंच ठेवायचं. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटण घ्यायचं आहे. तर हे इथं आपलं थंड झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊ. पाणी न वापरताच आपल्याला बारीक वाटण करायचं याचं.
तर इथे आपली चटणी तयार झाली, पाहू शकता. पाणी न वापरताच वाटून घ्यायचं आहे, तरी पण पाणी सुटतं टोमॅटोला, त्यामुळे पाणी नाही टाकायचं आहे. एका बाउलमध्ये आता काढून घेऊ. त्यानंतर आपण चटणीला तडका देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे तेल गरम केले, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. त्यानंतर थोडासा कढीपत्ता ॲड करते मी याच्यामध्ये आणि एक लाल मिरची. तर मिरची मी याच्यामध्ये ऑलरेडी वाटणामध्ये टाकली होती, सांगायची विसरले होते. तर छान असा तडका द्यायचा आपल्याला, म्हणजे चटणीला चव छान येते. तर सर्व मिक्स करून घ्यायचं. वाटणामध्ये मी लाल मिरची ॲड केली होती. आता याच्यामध्ये मीठ आपण आधीच टाकलं होतं, तर मीठ टाकायची गरज नाही आता. पाहू शकता छान चटणी तयार झाली इथे. तर इथं आपला रवा छान असा भिजून झाला, इथं पाहू शकता. याच्यामध्ये आता थोडंसं पॅन पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ नाही करायचं आहे, आपण जसं डोशाला बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं बॅटर बनवायचं याचं. तर ह्या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडंसं असं घट्टसर. आता आपण उत्तप्पे काढून घेऊ. त्यानंतर गॅसवरती मी तवा तापवायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता जे आपण उत्तप्प्यासाठी बॅटर बनवलं होतं ते त्याच्यावरती टाकून घेऊ. तर हलक्या हाताने स्प्रेड करायचे, जास्त नाही, तर ह्या पद्धतीने. त्यानंतर याच्यावरती मी टाकते थोडासा कांदा. तर मी बारीक कट करून कांदा घेतला इथे. तर सर्वात आधी कांदा नाही टाकत आहे मी, थोडीशी लाल मिरची टाकते चवीसाठी, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर याच्यावरती थोडीशी धना पावडर टाकायची. त्याच्यावरती मी आता थोडासा कांदा टाकते. तर मी इथे एकदम कांदा बारीक कट करून घेतला, तो टाकायचा आहे. गॅस तोपर्यंत कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर याच्यावरती बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकते आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे चव छान येते. आता छान आता एक साईडनी आपल्याला उत्तप्पा छान भाजून घ्यायचा आहे.
तर इथे एक साईड भाजून झाली आहे. कांदा त्या जेव्हा टाकतो ना आपण तेव्हा थोडासा स्प्रेड करायचा, म्हणजे कांदा निघत नाही यातून, छान असा हे होतो, सेट होतो त्याच्यामध्ये. आता एक साईड आपण पलटी करून घेऊ. पाहू शकता एकदम छान असा रंग आला आहे. दुसऱ्या साईडने पण आता भाजून घेऊ. तिथे आपले उत्तप्पा बनवून तयार झाले, पाहू शकता. दुसरी साईड पण छान अशी आपली भाजली आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान असा उत्तप्पा तयार झाला. तर याच पद्धतीने आता बाकीचे पण बनवून घेऊ आपण. तर परत याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. परत दुसरा आपण जेव्हा उत्तप्पा काढतो त्यावेळेस, आणि त्याच पद्धतीने काढून घ्यायचे आपल्याला उत्तप्पे. तर इथे आपले सर्व उत्तप्पे बनवून तयार झाले, पाहू शकता एकदम सॉफ्ट असे उत्तप्पे झाले, एकदम असे झटपट तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. ह्या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.